हाय, हॅलो, नमस्कार. मधुराज कुक अँड क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला बेला तर माहीत असेल, म्हणजे माझे काही व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये येत होती, 2-3 व्हिडिओमध्ये दिसली असेल. ही आमची मांजर आहे आणि तिचं नाव बेला आहे. म्हणजे माझ्या मुलांनी ठेवलेले. गेल्या वर्षी ह्याच दिवसात आली होती घरी आणि मग आम्ही पाळली आणि म्हणजे ते परत घरातून गेलीच नाही. आता तिला म्हणजे 2-3 दिवसाखाली पिल्लं झालेले आहेत, एकदम छोटे छोटे असे गब्बे गब्बे, आणि ते डोळे उघडलेले नाहीत पण वळवळ वळवळ करते तर, आणि किती छान वाटतात बघा ते छोटे छोटे पिल्लं. काळे, पहिल्यांदा काळं जन्मलं, त्याच्यानंतर थोडंसं पांढरं काळं, त्याच्यानंतर थोडंसंच काळं आणि जरा जास्त पांढरं, आणि चौथ्या नंबरला ब्राऊन आणि पांढरं, असं 4 जन्मलेत. अजून डोळे उघडलेले नाही आहेत, तरी पण ते इकडे तिकडे इकडे तिकडं पळतात. कधी तर थोडासा आवाज येतो ओरडलेला. आता ती पण जागा बदलण्यासाठी हुडकायला लागली, सगळ्या घरात फिरते सगळीकडं जागा बदलण्यासाठी, बहुतेक ते पिल्लं घेऊन बदलतेच वाटतं. असे एकदम छान छान पिल्ले आहेत, मस्त आहेत नुसते. बघा किती लहान आहेत, पहिलं असूनसुद्धा जरा थोडंसं लहानच आहे ते. किती छान आहेत बघा ना. अजून थोड्या दिवसांनी असे सगळीकडे फिरतील घरात मस्त. आणि दुसरी गुड न्यूज काय, मी तुम्हाला म्हणजे काही व्हिडिओमध्ये दिसलं असेल की कमळाच्या जे मी त्या मोठ्या टबमध्ये कमळाचे जे रोप लावलेले आहेत त्याच्यात ते चाटूच्या आळ्या होत्यात म्हणून ते गप्पी मासे 2 आणले होते. त्याच्यातल्या एक मासा थोडासा मोठा होता, मुलगा म्हणत होता त्याला पिल्लं होतील छोटे, आम्हाला वाटलं हे नाही कुठले होते, पण ते पण काल त्याला पिल्लं झाले. तर हे पहा असे 15 झालेले तर पिल्लं. मग आता त्यात एवढ्या मोठ्या टबमध्ये नको म्हणून छोट्याशा अशा काचेच्या बाऊलमध्ये काढून ठेवलेले. तर त्याला काय खायला देते ते पण माहीत नाही एवढ्याशा छोट्या पिल्लाला. छान आहेत की नाही. आणि एक बॅड न्यूज म्हणजे काल म्हणजे संध्याकाळपर्यंत 156 माझे सबस्क्रायबर झाले होते आणि रात्री 148वरच आले. अनसबस्क्राईब बहुतेक केलं असेल आणि मग खूप वाईट वाटलं. म्हणजे बघा आपण एवढे हुरूप येऊन करतो आणि असं होतं, वाईट वाटतं. असं करायला नाही पाहिजे. सबस्क्राईब करा, माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.